आता माझं भाग्य उजळलं, उदयाला आलं, स्वच्छ झालं, प्रगट झालं, म्हणून हा आनंद प्रगट झालेला आहे. आजपर्यंत ते माझं भाग्य अज्ञानाच्या कोठडीत, कामक्रोधाच्या विकारांच्या अडचणीत सापडलेलं होतं, त्यामुळे मी आनंदाला मुकलो होतो, आनंद मला प्राप्त होत नव्हता. आता काय झालं, ते भाग्य उजळलं, म्हणजे त्याच्यावरचं मालिन्य दूर झालं. उजळले शब्दाचे दोन अर्थ होतात. उजळले म्हणजे उदयाला आलं आणि दुसरं म्हणजे उजळले म्हणजे स्वच्छ झालं, प्रगट झालं. माझं भाग्य उजळलं म्हणजे नवीनाची प्राप्ती नाही, माझ्या भाग्यावर जे मालिन्य होतं त्याची निवृत्ती. उजळले शब्द नवीनाची प्राप्ती सुचवत नाही, असलेल्याची मलनिवृत्ती दर्शवतो. आता इकडे तुमच्याकडे ती भाषा वापरतात की नाही कोणास ठाऊक, लग्न कार्य वगैरे निघालं आपल्या घरात की नवीनच जर असेल, काही अनुभव नसेल, तर अनुभवी जुन्या माणसांना ज्या घरात करणार त्या घरातला माणूस म्हणत असतो, दादा पहिलंच कार्य बरं का, माझ्या हातून असं काही घडलेलं नाही, तर तुम्ही मार्गदर्शन करा, सांगा काय करायला पाहिजे, काय चालीरीती काय असतं ते सांगा. तो म्हणतो सांगा ना, काय हरकत नाही. लग्न निघाले ना मंडप घालायला पाहिजे कोणी सांगेल, वाजंत्री सांगितले पाहिजे कोणी सांगेल, लग्नपत्रिका काढल्या पाहिजेत हे कोणी सांगेल, आचारी पाहिला पाहिजे हे कोणी सांगेल, जेवणाचं केलं पाहिजे कोणी सांगेल. पण काही ज्या मूलभूत विधीच्या गोष्टी आहेत त्या विधी सर्वांना सांगता येतील असं नाही. तर तुला मी एक सांगतो, तू आपले देव उजळून आण बरं, म्हणतात का, देव उजळून आण बरं. देव उजळून आणायला सांगतात म्हणजे आपल्या देव्हाऱ्यावर असलेले देव, नित्यपूजेचे देव्हाऱ्यातले जे देव आहेत तेच देव सोनाराकडे घेऊन जायचं, सोनार त्याच्यामध्ये काय घालून त्याची जी प्रक्रिया असेल ती करतो आणि ते उजळून देतो. का रे तुला मी काय सांगितलं होतं परवा, देव उजळून आण बरं, केलं का ते? हो म्हणजे कालच आणले, कालच देव उजळून आणले. म्हणजे नवीन करून आणले का? नवीन नाही. आपल्या देव्हाऱ्यावर असलेले नित्य पूजेचेच देव, नेहमीचेच देव. फक्त घरात कार्य निघाल्यानंतर त्याकरता हा विधी आहे की आपलं ते देव उजळून आणायचे, त्याच्यावरचं मालिन्य दूर करायचं. ते उजळून आणणं म्हणजे उजळून आणण्यामध्ये नवीनाची प्राप्ती नाही, असलेल्याचीच मला निवृत्ती आहे. तसं तुकोबाराय म्हणतात माझं भाग्य मूळचं आहेच आहेच, पण त्याच्यावर मालिन्य चढलेलं होतं. अज्ञानाच्या कोठडीत, विकारांच्या कामक्रोधांच्या अडचणीत ते सापडलेलं होतं, त्याच्यावर मालिन्य चढलं होतं. म्हणून माझाच आनंद मला मिळत नव्हता. आपल्याला देखील व्यवहारात बघा, एखादं वापरतो शब्द टेन्शन काय आलं का की लगेच मनुष्य विषादयुक्त होतो की नाही? दुसऱ्याला सहज जाणवतं, काय रे काय तुझा चेहरा पडलेला दिसतोय आज, काय आहे काय काय नाही, तसं काय नाही, तसं काय नाही, काय नाही, तसं काय नाही, काहीतरी आहे, तू सांगत नाही, बोलत नाही, काय झालंय सांग. म्हणजे ती परिस्थिती ती सहजच मालिन्य आणते आणि मालिन्य आणल्यानंतर आपलाच आनंद आपल्याला घेता येत नाही, आपला आनंद झाकला जातो, आच्छादित होतो. तिथे विषाद, शोक, दुःख असं दिसून येत असतं. तुकोबाराय म्हणतात माझं भाग्य या प्रकारे अडचणीत सापडलेलं होतं, त्यामुळे आनंद मला, माझाच आनंद मला मिळत नव्हता. ते मालिन्य दूर झालं, आता माझाच आनंद मला प्राप्त झालेला आहे. अगर दुसरं तुम्हाला आता लौकिकातलं दृष्टांत सांगतो, सांगशील. वायरिंगवर बर जर चढली तर करंट येत नाही. विद्युत प्रवाह चालू असूनही बटन दाबलं तरी मोटर चालू होत नाही. का म्हणून? लाईट आहे काय, आमची मोटर चालू आहे, तुमची काय नाही चालत, मग तेच काय कळत नाही.
तो बटन दाबून पाहतो, नाही खरंच नाही, काय म्हणणार. फिटरला बोलवलं जातं, फिटर आणतो, फिटर आला की टेस्टर लावून पाहतो, लाईन तर चालू आहे. खाली मोटरलाही चेक करतो, मोटारही चालू आहे, मोटारही गेलेली नाही, लाईनही चालू आहे, मोटारही चालू आहे, मोटारही व्यवस्थित आहे, मग चालू का होत नाही? मग तो फिटर काय करतो, स्टार्टर खोलतो आणि त्या ज्या वायरी जोडलेल्या आहेत पाहतो तर त्याच्यावर बर आलेले असते, गंज पकडलेला असतो, काही करत नाही तो. पॉलिश पेपर काढतो, त्या वायरीवरची भरती घासून टाकतो, व्यवस्थित स्वच्छ केली का पुन्हा जोडून देतो, बटन दाबले की मोटर चालू झाली. विद्युत करंट होता की नाही, लाईन होती की नाही, पण मोटार का चालत नव्हती? बर चढली होती, गंज पकडला होता, त्यामुळे करंट येत नव्हता. तसं माझा मूळचाच असलेला आनंद, ते माझं भाग्य मालिन्याला प्राप्त झालं होतं, म्हणून मी आनंदाला मुकलो होतो. आज माझं ते भाग्य आता उजळलं, उजळले भाग्य आता, आता ते भाग्य उजळलं, उदयाला आलं, स्वच्छ झालं, म्हणून आनंदच आनंद आता मला मिळायला लागलेला आहे. बरं, त्यामुळे आनंद आहे, दुःख का नाही? तुकोबाराय म्हणतात दुःख राहीलच कसं, दुःख जिच्यामुळे येत होतं तीच गेली. कोण? चिंता. अवघी चिंता वारली, चिंता वारली. वारली म्हणजे, वारली शब्दाचे दोन अर्थ होतात. वारली म्हणजे दूर झाली, बाजूला झाली, अलग झाली. आणि दुसरा वारली, वारली म्हणजे मेली. दूर झालेली परत येऊ शकते, पण वारलेली परत येऊ शकत नाही. वारली का ती कायमची संपली, ती पुन्हा येऊ शकत नाही. तुकोबाराय म्हणतात ती चिंता माझी आता वारली, नष्ट झाली, म्हणून आता दुःख कधीच येऊ शकत नाही. स्वप्नातही आम्हाला दुःख येऊ शकत नाही आता.
दुःख ते कैसे नये स्वप्नाशी, दुःख ते कैसे नये स्वप्नाशी,
दुःख ते कैसे
भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दाशी.
मुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी.
भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी.
भुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी.
त्याचे वर्म तू आम्हापासी.
त्याचे वर्म तू आम्हापासी.
त्याचे वर्म तू आम्हापासी. सुखे राहिलाशी प्रेमाची या, सुखे राहिलाशी प्रेमाची या.
सुखे राहिला प्रेमाची, सुखे राहिला प्रेमाची या.
दुःख ते कैचे नये स्वप्नासी.
दुःख ते कैचे नये स्वप्नासी.
मुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी.
मुक्ती मुक्ती झाल्या कामारी दासी.
त्याचे वर्म तू आम्हापासी. सुखे राहिलाशी प्रेमाची या, सुखे राहिलाशी प्रेमाची या.
राहिला प्रेमाची, सुखे राहिला प्रेमाची.
तुकोबाराय म्हणतात दुःख आता आम्हाला स्वप्नातही नाही. का? चिंता स्वप्नातही नाही म्हणून. स्वप्नी तेही नाही चिंता, रात्री जाता दिवस.